श्री स्वामी समर्थ. कोण आहे कमेंट करा. खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. राजू दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा चॅनलला. झाले का जेवण? कसे आहात? कसे वाटतात यूट्यूबवरचे मोटिवेशनल व्हिडिओ वगैरे तेही सांगा. लाईक करा, कोण आहे कमेंट करा. मस्त आहे हो, मस्तच राहा. जेवण झाले का? कुठून आहात बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा चॅनेलला. श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बोला, कमेंट करा कोण कोण आहे लाईव्हला. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांनी लाईक करा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. राजेंद्र दादा खूप खूप स्वागत. समोर आहे ना फेस लाईव्ह घेईल मी.
मीही छान आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. लाईक करा प्लीज, सर्वांनी लाईक करा. फेस लाईव्ह घेणार आहे, पण जस्ट मी आत्ता एवढ्यातच लाईव्ह चालू केले, लाईव्ह घेत नव्हते, फेस दाखवूनच व्हिडिओ बनवते. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, काही प्रॉब्लेम असतील तर तेही विचारू शकता, काही हरकत नाही, त्याचंही सोल्युशन करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. लाईक करत चला प्लीज. हाय सतीश दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा, कुठून आहात ते सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. बोला, कमेंट्स करा सर्वांनी प्लीज. थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे मी, जास्त वेळ नाही, एक तीस मिनिटापर्यंत. कमेंट करा सर्वांनी. हाय हॅलो सर्वांना. सतीश दादा म्हणतात ताई तुम्ही कुठून आहात? मी पुण्यातून आहे दादा, तुम्ही कुठून आहात? श्री स्वामी समर्थ सर्वांना. कमेंट करा, लाईकही करा, बोला, कमेंट करत राहा. सहाचं वॉचिंग आहे, एकच लाईक आहे, का बरं असं? व्हिडिओ पाहत चला, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील, शॉर्ट व्हिडिओ की कॉमेडी व्हिडिओ तेही सांगा. मी थोडासा कंटेंट चेंज करण्याचा विचार करत आहे, त्यासाठी लाईव्ह पुन्हा चालू केलेले आहे की कॉमेडी व्हिडिओ बनवावे की मोटिवेशनलच ठेवावे, यावरती थोडंसं सांगा. मी शिरवळ सातारा. ओके, शिरवळ सातारा. तुमचाही चॅनल आहे का ताई? मी तुमचे व्हिडिओ पाहते आणि मी मेसेज पण केला, पण तुम्ही रिप्लाय नाही दिला मला. हो का ताई? ताई आहात का तुम्ही? सॉरी हां, मी म्हणजे कसं होतं, भरपूर कमेंट्स येतात, काही कमेंट्स स्क्रोलमध्ये राहून जातात, काही कमेंट्स कामाच्या याच्यामध्ये होतात. रिप्लाय देण्यासारखे असतील तर बहुतेक कमेंट्स मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते, पण कसं असतं, काही काही कमेंट्स अशा असतात की त्याला रिप्लाय देणं शक्य नसतं. तुमची काय कमेंट्स होती ती तुम्ही विचारू शकता, काही हरकत नाही, मी इथे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल.
स्वामींनी सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. कमेंट करा प्लीज. स्वातीताई म्हणतात, स्वातीताई बोला, कमेंट्स करा. सतीश दादा म्हणतात नाही ताई माझा चॅनेल नाही, पण आपल्याच माणसांना सपोर्ट करणे हा माझा हेतू आहे ताई. ओके, व्हेरी नाईस, चांगला हेतू आहे. स्वामींनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. स्वातीताई काय होती कमेंट तुमची, ती विचारू शकता, काही हरकत नाही. ऑनलाईन रिप्लाय देण्यासारखं असेल तर निश्चित तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. लाईक करा प्लीज, लाईक काही करत चला. सुपर thanks, super चॅटचाही ऑप्शन आपला चालू आहे, कुणाची इच्छा असेल तर तेही करू शकता. मी मीना भगत ताईंनी लाईक केलेला आहे. Thank you ताई, thank you so much like केल्याबद्दल. कशा आहात? स्वामींनी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. मीनाताई बोलतात, बोल रहे इस हफ्ते में क्या आने वाला है, मतलब समझे नहीं मैं आप आपके कमेंट का. मीना ताई, मीना दीदी क्या बोलने वाले हो आप? इस हफ्ते में तो अभी आपको तो पता है नवरात्रि है. स्वातीताई म्हणतात, स्वातीताई म्हणतात वशीकरण व्हिडिओवर केली होती कमेंट. ताई काय झाले, आपल्या चॅनलवरती तुम्ही पाहिले असेल जवळजवळ दोन हजार व्हिडिओ आहेत. तर दोन हजारामध्ये वशीकरण, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप व्हिडिओ आहेत. मग त्यामध्ये आता नक्की कोणती हे मला शोधणं अवघड जाईल. त्यामुळं प्लीज तुम्ही जर सांगणं योग्य असेल तर सांगा, किंवा पुन्हा आत्ता लेटेस्ट जो व्हिडिओ आहे त्याखाली कमेंट करून कमेंट करा, मग शंकेचे निरसन तिथं करण्याचा प्रयत्न करेल मी, काही हरकत नाही, नक्की रिप्लाय देईल तुम्हाला. लाईकही करत चला, सुपर thanks super चॅटही करू शकता. कोण कोण आहे कमेंट करत चला, काही विचारायचं असेल विचारू शकता. हिंदी में भी पूछ सकते हो आप लोग, मराठी में भी पूछ सकते हो, कोई दिक्कत नहीं है. सत्य म्हणतात हो नक्कीच, नक्की ताई नक्की, तुमचं मी निरसन करेल.
मीना दीदी बोल रहे टू लाइक इस हफ्ते में लाइफ में क्या आने वाला है? लाइफ में खुशी आएंगी. लाइफ में क्या आएगा? लाइफ में खुशी ही है, सबका सब अच्छा ही होगा, क्योंकि नवरात्रि है, माता का उत्सव है, तो लाइफ में खुशी आई खुशी आएगी. सिर्फ मन में विश्वास चाहिए. मन में विश्वास हो तो सब अच्छा ही होता है. मन में पॉजिटिविटी संयम हो तो सब अच्छा ही होता है. सिर्फ मन की इच्छा अच्छी होनी चाहिए, सबके प्रति अच्छा बर्ताव करे, अच्छा रहे तो हमारा भी सब अच्छा ही होता है. सत्यताई म्हणतात thanks ताई, it's okay, always welcome. Meena ताई म्हणतात हो ये हो ये हो गया उनका. सतीश दादा म्हणतात ताई स्वामी पण तुमच्या पाठीशी आहे, त्यांचं एक वाक्य आहे भिवू नकोस मी तुमच्या पाठीशी आहे. नक्कीच दादा नक्कीच, तुमच्यासारखे भाऊ पाठीशी असल्यावरती स्वामी तर निश्चित सोबत आहेत, पाठीशी नाही म्हणत मी, तर स्वामी नेहमीच सोबत आहेत. स्वामी जे दाखवतील मार्ग त्या मार्गावरती चालणं फक्त आपलं काम आहे. स्वामी जे करतात ते योग्य आल्या योग्य वेळ आल्यावरती सर्व छानच करतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरतीच विश्वास आहे, त्यांच्यामुळेच आपण आहोत. लाईक करा चला प्लीज. तीनचं वॉचिंग आहे, सॉरी दस का वॉचिंग आहे, दहा जण आहेत, तर लाईकही करा, कमेंटही करा, कोण कोण आहे, काय बोलायचं असेल तर बोलू शकता कमेंटमध्ये, काही हरकत नाही. सुपर चॅट सुपर थँक्सही करू शकता. Thank you so much. चौथं लाईक कोणीतरी केलेलं आहे, लाईक करा, सुपर thanks करा, सुपर चॅटही करू शकता, ऑप्शन ऑन आहे. काही सल्ला हवा असेल तर तोही देण्याचा प्रयत्न करेल. भीमराव मुळे दादा बोलतात, बोल रहे सेड हाय. ओके हाय भीमराव दादा हाय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पुऱ्या करोत. सतताई म्हणतात मी पण स्वामींची भक्त आहे, दर गुरुवारी आमची फॅमिली जाते मंदिरात, खूप शांत वाटते तिकडे गेल्यावर. न हो ताई खरं आहे, मनामध्ये कितीही काही कालवा कालव जर झाली, विचारांचं खूप तांडव झालं, काही जरी वाटलं, अशांत ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस फक्त स्वामींचं नाव घेतलं, मंदिरात गेलं तर निश्चितच आपलं एकदमच शांतता भेटते, सगळे विचार शांत होतात आणि योग्य मार्ग आपल्याला भेटतो. स्वामी म्हणजे काय, आपली सुखदुःखात साथ देणारी, सर्वत्र साथ देणारी आपली आईच आहे.
सतीश दादा म्हणतात कशाबद्दल सल्ला? म्हणजे कसं असतं दादा, म्हणजे आपण स्वामी सेवेकरी आहोत आपण सर्वजण, तर स्वामी सेवेमध्ये आपल्याला सांगतात की नाही का आपल्या इच्छापूर्तीसाठी म्हणा, संतती प्राप्तीसाठी म्हणा, विवाह होण्यासाठी म्हणा, त्याचप्रमाणे लक्ष्मी येण्यासाठी म्हणा, नोकरी मिळण्यासाठी, अनेक प्रॉब्लेम असतात प्रत्येकाचे. तर आपल्या स्वामी केंद्रामध्ये भरपूर असे म्हणजे मार्ग दिले जातात, माहिती सांगितली जाते, तर त्यावरती सल्ले तोडगे. तुम्ही व्हिडिओ नाही पाहिले का सतीश दादा आपले? श्री स्वामी समर्थ सर्वांना कमेंट करत चला चला. सत्य म्हणतात हो हो ना, मंदिर मंदिर तर म्हणजे कसं स्वामी जिथं आहे, इवन पहा ज्यावेळेस आपल्या मनामध्ये कालवा कालवा असते, आपण कुठे जर चाललेलो असतो आणि एखाद्या गाडीवरती श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं असतं किंवा स्वामीचा फोटो जरी दिसला कुठे तरीही आपलं मन एकदम शांत होतं, आपण एकदम हे, हे होऊन जातो, निश्चिंत होऊन जातो की आपल्याला असं वाटतं हा स्वामी आहेत ना सोबत, आता आपल्याला काही भीती नाही, स्वामी आता सर्व छानच होणार आहे, आपलं आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. ही एक म्हणजे ठाम विश्वास आपल्या मनामध्ये येऊन जातो. सतीश दादा म्हणतात ताई पहिल्यांदा लाईव्ह आलो आहे. ओके ओके, खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ दादा तुम्हाला. पृथ्वीराज सोनवणे दादा आहेत, तर ते म्हणतात हाय श्री स्वामी समर्थ दादा, सॉरी ऋतुराज सोनवणे दादा आहेत आणि ते म्हणतात आहो कुठून, तुम्ही कुठून आहात ते सांगा, मी पण सांगते. आहो कुठून, स्पेलिंग काय? स्वातीताई म्हणतात पण ताई मी मंदिरात गेले की मला रडू का येते, का असं होतं मला? हम्म आता याचं पण कारण सांगते. आपल्याला मंदिरात गेल्याच्या नंतर रडू येणं हा खूप पॉझिटिव्ह संकेत असतो. स्वामींच्या आपण खूप जवळ असतो, आपण जे काही बोलतो ते डायरेक्ट स्वामींशी कनेक्ट होत असतं, त्यामुळे आपल्याला रडू येत असतं. खरं कारण ते हे आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. फक्त आता फिफ्टीन मिनिट लाईक घेणार, लाईव्ह घेणार आहे मी. कमेंट करा, लाईक करा, सुपर चॅट सुपर थँक्सही करू शकता.
वरती सी सीमध्ये बसलेले खाली या, कमेंट करा. पाचचं वॉचिंग आहे, कमेंट मात्र फक्त दोन तीनच जण करतात ते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींनी सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामींचरणी प्रार्थना. पितृपक्ष चालू आहे, पितरांची होईल तितकी सेवा करत चला. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण भगवंताची सेवा करतो परंतु आपल्याकडनं पितरांची सेवा राहून जाते, त्यावेळेस आपण भगवंताची, स्वामी स्वामीची म्हणा किंवा कोणत्याही देवतेची म्हणा, कितीही सेवा जरी केली तरी ती सेवा लागू पडत नाही. याचं कारण असं की आपले पितर अतृप्त असतात, अशांत असतात आणि देवही सांगतात की जोपर्यंत तुमचे पितर शांत होत नाही तोपर्यंत देवांची केलेली कोणतीही सेवा आपल्याला लागू पडत नाही. म्हणून पितृपक्षामध्ये ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. त्याचप्रमाणे पशु पक्षी मासे, लाल मुंग्या, काळ्या मुंग्या, त्याचप्रमाणे एखादं मुंग्यांचं वारूळ वगैरे असेल तेथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, साखर अर्पण करा किंवा कडधान्य ते अर्पण करा. कडधान्य डायरेक्ट नाही अर्पण करायची, थोडीशी त्याचं हे करायचं, मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्या आणि नंतर नाही करा. खूप छान आहे, पितृदोष दूर होण्यास यामुळे मदत होते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी महाराज सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. लाईक करा, सुपर thanks, super चॅटही करू शकता. बोला, कमेंट करा सर्वांनी. पांडुरंग विठ्ठला माय बाप विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला माय बाप विठ्ठला.
कुठून आहात सर्वजण बोला, कमेंट करा, लाईक करा. फक्त सीसीत बसून काही होत नाही, कमेंट करावी लागती, तेव्हा समजतं कोण आहे, कुठून आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय बोलायचं आहे. सुपर thanks, super चॅटही करू शकता. काही माहिती हवी असेल तर सुपर चॅट, सुपर thanks करत चला. फक्त दहा मिनिटं लाईव्ह ठेवणार आहे. सिर्फ दस मिनट लाइव चालू रहेगी, उसके बाद बंद करने वाली हूँ मैं. कमेंट करो, कमेंट करो, कौन कौन है कमेंट करो. सिर्फ दस मिनट लाइव चालू ठेव रखने वाली हूँ, उसके बाद बंद करने वाली हूँ. श्री स्वामी समर्थ सबको. श्री स्वामी समर्थ सबको. कमेंट कीजिए सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंट करा, लाईक करा. काही माहिती हवी असेल तर सुपर चॅट, सुपर thanks करू शकता. उपाय, तोडगे, सेवा काही हवे असेल तर कमेंट कीजिए, लाइक भी कीजिए. कुछ उपाय, सेवा, तोडगा चाहिए तो सुपर चैट, सुपर thanks कर सकते हो.
श्री स्वामी समर्थ. कमेंट करा. वरती सीसीत बसून काही होत नसतं. कमेंट केली तर समजतं कोण आहे, कोठून आहे, काय शंका आहे, जेवण झालं का, सर्व काही बोलता येतं. कमेंट करावी. वरती सीसीत बसून काय होतं? सी सी टी व्ही सारखं बघत बसायचं, काय बोलतीये, काय कमेंट कर, काय रिप्लाय देतीये, फक्त पाहायचं. वरती बसून काहीच नाही साध्य काय होते, काही नाही. त्यापेक्षा खाली या ना, कमेंट करा ना, लाईक करा. कमेंट कीजिए, लाईक कीजिए. मराठी नाही समजत तर हिंदीत सांगते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. सबको श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कमेंट कीजिए, लाइक कीजिए. चलो जल्दी जल्दी की फास्ट. सात मिनट लाइव है, उसके बाद बंद होगी लाइव. स्वामी स्वामी जपता मन में देह स्वामीमय व्हावा. स्वामी स्वामी जपता मन में देह स्वामीमय व्हावा. वटवृक्षाच्या छायेतल मन ऐसा मोक्ष मिळावा. वटवृक्षाच्या छायेतल. स्वामी भक्त मी, स्वामी रूप अरे लाइक करो, कमेंट करो, सिर्फ बैठे हो सी में क्या है. चला, श्री स्वामी समर्थ सर्वांना. करते बंद मी लाईव्ह. सर्वांचं खूप खूप धन्यवाद आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्हला येत चला, काही तुमची शंका असेल तर त्यावर उपाय, तोडगा, सेवा देण्याचा प्रयत्न करेल मी. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.